Navapur शहरात वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त दिनांक नऊ जून रविवारी सराफ गल्लीत वीर महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समितीतर्फे महाराणा प्रतापसिंह यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे चेअरमन भरत गावित, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, सामाजिक कार्यकर्ते कमलेश पाटील, प्राध्यापक उमेश पाटील यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. सायंकाळी वीर महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्यास विद्युत रोषणाई सजावट भव्य रथावर विराजमान करून शोभायात्रा मिरवणूक श्री दादा गणपती मंडळ येथून शहरातील प्रमुख मार्गावर ढोल ताशांच्या गजरात तरुणाईच्या उत्साहपूर्ण वातावरणात शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली होती. तर रात्री स्नेहभोजन भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आमदार शिरीषकुमार नाईक, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना अध्यक्ष भरत गावित, उद्योगपती रमेश अग्रवाल, नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक, सामाजिक व राजकीय पदाधिकारी, राणा राजपूत समाजाचे सर्व बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वीर महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समिती पदाधिकारी व समाज बांधवांनी परिश्रम घेतलेत. Prashant Rajput, bureau report, Navapur express news, Navapur.
की वीर महाराणा प्रताप आणि आदिवासी समाजाचं खूप जवळचं नातं होतं, हे इतिहासामध्ये नोंद नाही म्हणून मी या ठिकाणी सांगण्यासाठी उपस्थित झालो. ज्यावेळेस दिल्लीचे अकबर बादशाह यांनी जेव्हा मेवाडवर आक्रमण केलं होतं, मेवाड, उदयपूर, चितोडगड त्या ठिकाणी, त्यावेळेस हल्दी घाटीमध्ये आमचे क्रांतीवीर पुंजा भील यांनी अकबर बादशाहच्या सैन्यांना तिथून पळून लावलं आणि त्यानंतर वीर महाराणा प्रताप यांच्या मातोश्रींनी आमच्या क्रांतीवीर पुंजा भील यांना मुलगा म्हणून ही पदवी दिली आणि त्यांनी राणा राणा पुंजा भील हे पदवी आज पण त्या ठिकाणी त्यांचा गौरव केला जातो. आणि त्या ठिकाणी मेवाड राज्यात जे काही राजचिन्ह बनवलं गेलंय त्या ठिकाणी एका साईडला एकाची आपल्या वीर महाराणा प्रताप यांचा आपली प्रतिमा आहे आणि दुसऱ्या साईडला वीर आमच्या क्रांतीवीर पुंजा भील यांची प्रतिमा त्या ठिकाणी लावलेली आहे. एवढा मोठा गौरव आज वीर, तर याचा इतिहास लिहिला गेला नाही म्हणून मी हे सांगू इच्छितो. तर एवढं जवळचं नातं आपलं महाराणा वीर महाराणा प्रताप यांच्या परिवाराशी आमच्या आदिवासी समाजाचे आहे.
मनोगतामध्ये की राजपूत समाजामार्फत विविध उपक्रम हे दरवर्षी सालाबादाप्रमाणे होत असतात आणि यावर्षीसुद्धा समाजाच्या वतीने सर्वांसाठी भंडाराचं आयोजन केलेलं आहे.
आणि जेव्हा या गोष्टी समजतात तेव्हा कुठंतरी मनाला सुद्धा आनंद होतो की ज्या समाजामध्ये आपण जन्मलो आहोत त्या समाजाचं कुठंतरी ऋण आपल्याला फेडता यावं या उद्देशाने अशा वीर महाराणा प्रताप जयंतीच्या निमित्ताने, थोर पुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण असे उपक्रम राबवत असतो. ज्या थोर पुरुषांनी आपल्याला हे दिवस दाखवले त्यांच्यामुळे आज तुम्ही आपण सगळं सुरक्षित आहोत. त्या काळी मुघलांपासून तुम्हा आम्हाला सगळ्यांना सुरक्षित ठेवणारे राणा प्रताप आणि त्यांचा साथीदार चेतक घोडा हे आपण इतिहासकालीन पुस्तकामध्ये वाचत आलेलो आहोत. आणि प्रत्यक्ष जेव्हा त्या चेतकच्या या ठिकाणी, स्मारकाच्या ठिकाणी आम्ही सुद्धा जाऊन नतमस्तक झालो तेव्हा खरोखर ती हल्दी घाटी आपल्याला आठवते की त्या ठिकाणी त्या वेळेमध्ये त्यांनी कसं साम्राज्य उभं केलं असेल आणि कसं लोकांना जवळ केलं असेल आणि तेव्हा त्यांनी एकत्रित येऊन आपल्याला सगळ्यांना त्या मुघल साम्राज्यापासून वाचवलं.